मंडळी, कधी कधी वाटतं की शेतकऱ्याचं आयुष्य फक्त विविध संकटांनीच घेरलेलं आहे. हवामानाचं अनिश्चित रूप, शेतमालाच्या भावाची घसरण, सरकारी योजनांच्या नावाखाली शेतकऱ्यांची पिळवणूक आणि डोक्यावर वाढता कर्जाचा बोजा, या सर्व गोष्टींमध्ये शेतकऱ्यांसाठी सरकारी योजना ही एक वरदान ठरते. पण काही अडचणीमुळे त्याचा सुद्धा काही शेतकऱ्यांना लाभ घेता येत नाही. यावेळी केंद्र सरकारने एक अशा प्लॅनची घोषणा केली ज्यामुळे आपल्या भारतीय शेतीचं भविष्यच बदलू शकतं. एक असा प्लॅन जो शेतकऱ्यांच्या सगळ्या योजनांना, सगळ्या हक्कांना आणि सगळ्या अडचणींना एकाच चौकटीत बसवणार आहे. म्हणजे आता वेगवेगळ्या योजनांसाठी सरकारी दार ठोठवायची गरज पडणार नाही. सगळं काही एका ठिकाणी आणि एका क्लिकवर. आता तुम्हाला तर प्रश्न नक्कीच पडला असेल की हा master प्लॅन आहे तरी काय, त्याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे, तो खरोखरच शेतकऱ्यांचा गेम चेंजर ठरेल का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला नक्कीच या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. नमस्कार, मी मोनिका, Palvi Agrico मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. चला तर मग आपल्या मुख्य व्हिडिओला सुरुवात करूया. देशातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून मोठी आनंद वार्ता समोर आली आहे. केंद्राने शेती आणि ग्रामीण विकास क्षेत्रात ऐतिहासिक बदल घडवण्यासाठी एक व्यापक फार्म master प्लॅन तयार केला आहे. या योजनेमध्ये 11 केंद्रीय मंत्रालयांच्या 36 विविध कृषी योजनांना एकत्र आणून शेतकऱ्यांना थेट आणि सर्वसमावेशक लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेवर केंद्र सरकारकडून हजारो कोटी रुपयांचा निधी खर्च केला जाणार आहे. या प्लॅन अंतर्गत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, पीक विमा योजना, मृदा आरोग्य कार्ड योजना, सिंचन योजना आणि कृषी यांत्रिकीकरण योजना या सगळ्यांना एकाच छताखाली आणण्याचा प्रयत्न होणार आहे. यामुळे काय होणार? एक शेतकरी जर प्रधानमंत्री किसान योजनेचा लाभार्थी असेल तर त्याची नोंद थेट इतर योजनांशी देखील जोडली जाईल. यामुळे एकाच वेळी शेतकऱ्याला आर्थिक मदत, विमा कवच, सिंचनाची सुविधा आणि मातीची तपासणी अशा वेगवेगळ्या गोष्टी मिळू शकतील. केंद्र सरकारने स्पष्ट केलं आहे की हा farm master plan digital India मिशनचा भाग असेल. म्हणजे शेतकऱ्यांची सर्व माहिती एका डिजिटल डेटाबेसमध्ये उपलब्ध असेल. जमीन, उत्पादन, पाणी, खत, पीक विमा आणि सरकारी अनुदान आणि योजना सगळं काही एका ठिकाणी होणार. आता इथं सर्वात महत्वाचं म्हणजे पारदर्शकता. या प्लॅनमुळे भ्रष्टाचाराला मोठा आळा बसणार आहे, कारण अनेकदा योजनांचा फायदा खऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. पण डिजिटल रेकॉर्डमुळे प्रत्येक व्यवहार, प्रत्येक लाभ आणि त्याचा हक्कदार स्पष्ट दिसणार आहे. या master प्लॅन असण्यामागचं सरकारचा मुख्य उद्देश काय सांगतो? कृषी क्षेत्राचं एकात्मिक विकास मॉडेल तयार करणं, म्हणजेच शेती ही केवळ पीक घेण्यापुरती मर्यादित न राहता उत्पादन प्रक्रिया, मार्केटिंग आणि निर्यात या सगळ्या टप्प्यांचा विचार होणार आहे. तज्ज्ञांच्या मते हा प्लॅन यशस्वी झाला तर ग्रामीण भारतात आर्थिक क्रांती घडू शकते. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं, शेतीतील जोखीम कमी करणं आणि नव्या तंत्रज्ञानाला चालना देणं या सगळ्या गोष्टी या प्लॅनमुळे शक्य होतील.
पण प्रश्न असा आहे की हा प्लॅन प्रत्यक्षात कधी राबवला जाणार आणि त्यात राज्य सरकारची भूमिका काय असेल? शेवटी फार्म master प्लॅन कागदावरच दस्तावेज ठरतो की काय, की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं भविष्य घडवेल? कारण शेतीसाठी धोरणं बनवू शकतात, पण ती अंमलात येणं ही खरी कसोटी असते. बाकी तुम्हाला या master प्लॅन बद्दल काय वाटतं, आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसंच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.